सुप्रभात. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, थेट बोला, सत्य बोला आणि समोरासमोर बोला. जे आपले असतील ते आपली भावना नक्कीच समजून घेतील, पण जे केवळ स्वार्थासाठी जवळ आले आहे ते आपोआप दूर होतील. घरामधल्या भांडणांमध्ये कुणी जिंकत नाही, कुणीच हरत नाही, पण सगळ्यात मोठं नुकसान होतं ते आपल्या आनंदाचं. कधी कधी वाईट दिवस येतात तेव्हा माणसाची बुद्धीही गोंधळून जाते. तेव्हा कितीही प्रयत्न केला तरी योग्य निर्णय घेणं कठीण होतं. म्हणूनच असं म्हणतात, माणूस वाईट नसतो, त्याचा काळ वाईट असतो. म्हणून नेहमी सकारात्मक राहा, सत्य बोला आणि आपलेपणा जपा. वाईट वेळ नक्कीच जाईल आणि पुन्हा आनंदाचे क्षण येतील. आजचे पंचांग शुक्रवार 23 मे 2025. शुभ प्रभात. नवीन दिवसाची सुरुवात आपण पंचांगाच्या शुभ माहितीसह करूया. आज वैशाख मास कृष्ण पक्षातील एकादशी तिथी आहे. दशमी तिथी सकाळी 7:45 वाजेपर्यंत असेल. त्यानंतर एकादशी तिथी सुरू होईल. त्यामुळे जे काही धार्मिक किंवा शुभ कार्य करायचे असेल त्यांनी तिथीच्या बदलाची नोंद घ्यावी. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र 7 वाजेपर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. नक्षत्र बदलाच्या या वेळा लक्षात ठेवा, कारण शुभ कार्यासाठी नक्षत्राचं महत्त्व खूप आहे. आजचा राहू काळ सकाळी 10:45 ते 12:23 या वेळेत राहील. या काळात महत्त्वाचे निर्णय किंवा नवीन काम टाळा. अभिजित मुहूर्त दुपारी 11:57 ते 12:50 पर्यंत आहे. हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे काही नवीन योजना किंवा कार्य सुरू करण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. आज चंद्र मकर राशीत संचार करेल आणि सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस श्रद्धा, सकारात्मकता आणि शुभ संकल्पनांनी भरलेला जावो हीच मनापासून शुभेच्छा. आजचा दिवस तुमच्यासाठी एक वेगळीच ऊर्जा आणि भावनांचा संगम घेऊन आला आहे. सकाळपासूनच मनात थोडा तणाव, थोडा कंटाळा जाणवू शकतो, पण काळजी करू नका. आज संध्याकाळपर्यंत तुमचं मन पूर्णपणे उल्लसित आणि आनंदी होईल. आजच्या दिवसात मुलांचा सहवास तुमच्यासाठी एक मोठा दिलासा आणि आनंदाचा झरा ठरेल. त्यांच्या हसण्याने, त्यांच्या निरागस गप्पांनी तुमचं मन हलकं होईल.
संध्याकाळी मुलांसोबत वेळ घालवा, त्यांच्यासोबत खेळा, गप्पा मारा. या छोट्या छोट्या क्षणांतून आयुष्याचा खरा अर्थ कळतो. दिवसाच्या शेवटी आजच्या सगळ्या रटाळ, कंटाळवाण्या आणि त्रासदायक गोष्टींना निरोप द्या. रात्रीच्या जेवणाचा एक छानसा प्लॅन करा. कुटुंबासोबत, मुलांसोबत किंवा जवळच्या मित्रांसोबत एकत्र जेवताना गोड आठवणी शेअर करा. हसवा हसवा आणि दिवसाचा शेवट आनंदाने करा. कधी कधी काही प्रलंबित घटना किंवा वादग्रस्त विषय मनात दडून बसतात. आज असे काही प्रश्न पुन्हा डोकावू शकतात, ज्यामुळे मनात थोडी चिंता येईल. त्यातच खर्चही वाढू शकतो, ज्यामुळे मनावर थोडं दडपण येईल. पण लक्षात ठेवा, प्रत्येक अडचण ही तात्पुरती असते. संयम ठेवा आणि गरजेचा विचार करून निर्णय घ्या. घरातील कामं करताना आज मुलं तुमची मदत करतील. त्यांच्या छोट्या हातांनी, त्यांच्या प्रेमळ मदतीने घरातला तणाव हलका होईल आणि घरात आनंदाची लहर पसरलेली जाणवेल. आज तुम्हाला एक असा मित्र किंवा व्यक्ती भेटेल जो तुमची काळजी घेईल, तुमच्या भावना समजून घेईल. अशा मैत्रीत, अशा नात्यात एक वेगळीच ऊब असते. ती ऊब आज तुम्हाला नक्कीच जाणवेल. कामाच्या बाबतीत आज नवे तंत्र, नवे उपाय आत्मसात करा. नवनवीन गोष्टी शिकण्याची, स्वतःला अपडेट ठेवण्याची हीच योग्य वेळ आहे. तुमची काम करण्याची पद्धत, तुमचं वेगळेपण आज तुमच्या सहकाऱ्यांना आणि वरिष्ठांना जाणवेल. त्यांच्या मनात तुमच्याबद्दल कुतूहल निर्माण होईल आणि तुमचं कौतुकही होईल. वेळ किती जलद निघून जाते हे आज तुम्हाला प्रकर्षाने जाणवेल. म्हणून आजपासूनच आपल्या किमती वेळेचा योग्य वापर करा. प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक संधीचा पुरेपूर वापर करा. प्रेमाच्या बाबतीत आजचा दिवस खूपच खास आहे. लग्न किंवा नातं म्हणजे केवळ शारीरिक आकर्षण नाही, तर त्यात प्रेम, आपुलकी आणि एकमेकांसाठी असलेली काळजी हे सगळं असतं. आज तुम्हाला खऱ्या प्रेमाची, नात्यातल्या गोडव्याची खरी प्रचिती येईल. तुमचा जोडीदार किंवा प्रिय व्यक्ती तुमच्यावर प्रेमाचा वर्षाव करेल आणि त्या प्रेमात तुम्ही हरवून जाल. आजचा लकी रंग आहे हिरवा. हिरवा रंग म्हणजे ताजेपणा, सकारात्मकता आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक. आजच्या दिवशी हिरव्या रंगाचा वापर करा, कपड्यात, घरात किंवा आपल्या मनातल्या विचारात. हा रंग तुमच्या दिवसात नवा उत्साह, नवी आशा आणि आनंद घेऊन येईल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.